नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. चैत्र नवरत्न चालू आहे. अष्टमी आणि नवमीसाठी आपण नैवेद्याच्या थाळीमध्ये गोडाचा काहीतरी पदार्थ बनवत असतो. आज आपण अगदी बासुंदी कशी बनवायची नैवेद्याच्या थाळीमध्ये हे बघणार आहे. बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. अगदी जर तुम्ही नरसोबाच्या वाडीला कधी गेला असाल आणि तिथली बासुंदी खाल्ली असेल तर अगदी आपण तशीच परफेक्ट अशी बासुंदी त्या पद्धतीने इथे बनवून घेणार आहे. करायला एकदम सोपी आणि खायला एकदम वेगळी चविष्ट लागते. तर चला कोणताही वेळ न घेता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. बासुंदी बनवण्यासाठी मी इथे 2 लिटर दूध घेतलेले आणि साखर 1 वाटी घेतलेली आहे. एक छोटीशी वाटी मी काजूचे छोटे छोटे पातळ काप, पिस्ता घेतलेला आहे मी इथे, त्यानंतर बदाम घेतलेले आणि लागणारे चारोळे, हे सगळं मी एक छोटीशा वाटीच्या प्रमाणात सगळं घेतलेले आहे. बासुंदी बनवताना शक्यतो भांडं जे असतं ते पसरत आणि मोठं घ्यायचं, ज्यामुळे काय होतं दुधाची पटकनी वाफ निघली जाते आणि दूध पटकनी आटलं जातं. तर मी इथे मोठी अशी कढई पसरट घेतलेली, त्यामध्ये म्हशीचं दूध घेतलेलं आहे बासुंदी बनवण्यासाठी. शक्यतो बासुंदी जेव्हा आपण बनवत असतो तेव्हा म्हशीच्या दुधाचाच वापर करायचा, कारण त्यामध्ये फॅट जास्त असते आणि दूध घट्ट आणि मलईदार असतं. दुधाला इथे एक उकळी काढून घेतलेली. उकळी आल्याच्या नंतर ना आपल्याला दूध हलवत राहायचं, म्हणजे वरची जी साई येते ती साई सारखी आपल्याला इथे मोडत राहायची, म्हणजे साई अशी पूर्ण खाताना दाताखाली सुद्धा येत नाही आणि त्याची मलई पण तयार होऊन बासुंदीमध्ये त्याचा बेस तयार होतो. तर इथे 2 लिटर दुधाचा आपण 1 लिटर दूध इथे आटून घेतलेलं आहे, म्हणजे खाली फक्त आपल्याला 1 लिटर दूध शिल्लक ठेवायचं आहे बासुंदीसाठी. 1 लिटर अर्ध दूध आपण इथे आटून घेतलं की त्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळे आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती घालायचं आहे तेवढं तुम्ही इथे घालू शकता, किंवा याची पावडरसुद्धा तुम्ही इथे करून घेऊ शकता. तर सगळ्यात शेवटी मी इथे 10-15 काजू घेतलेले आणि काजूची पावडर मी एक्स्ट्रा करून घेतलेली आहे. काजूची पावडर घातल्यामुळे काय होतं, बासुंदी रवळसर होते, दाणेदार होते. दुसरी गोष्ट म्हणजे बासुंदी घट्टसर होते आणि बासुंदीची चवसुद्धा खूप छान आणि वेगळी लागते. तर काजूची पावडर घातल्याच्या नंतर ना आपल्याला उकळी काढून 5 मिनिटंभर आपल्याला अशीच उकळती ठेवायची, म्हणजे काजूची जी पावडर आपण त्यामध्ये घातली ती पण चांगली शिजली जाते आणि बासुंदीला घट्टसरपणा येतो. आता इथे आपण साखर डायरेक्ट बासुंदीमध्ये घालणार नाही, तर आपण इथे साखरेचा कॅरेमल पहिलं बनवून घेणार आहे चॉकलेटी कलरचं. जशी आपली चॉकलेट असते तसे आपण कॅरेमल सिरप आपण इथे साखरेचं इथं बनवून घेणार आहे. आता तुम्हाला बासुंदी किती गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण इथे कमी जास्त करून घेऊ शकता. आता इथे गॅस मी इथे फास्ट ठेवलेला आहे आणि फास्ट गॅसवरतीच आपल्याला हे कॅरेमल बनवायचं असतं. साखर घालून घेतली की इथे पाणी वगैरे काही वापरायचं नाही, फक्त साखरच आपल्याला विरघळून घ्यायची आणि हलवत राहायची. म्हणजे काय होतं, तिच्या गुठळ्या ज्या असतात त्या पटकन मोडल्या जातात आणि एकसंघ असा याला रंग येतो. तर तुम्ही इथे बघू शकता साखर वितळल्याच्या नंतर ना त्याचा रंग पूर्ण बदलला गेलेला आहे, एकदम आपला कॉफी किंवा चॉकलेटीसारखा त्याचा रंग झालेला आहे. थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये दूध घालायचं, एकदम दूध यामध्ये अजिबात घालायचं नाही, नाहीतर काय होतं दूध फुटण्याची शक्यता जास्त असते. आणि दूध इथे गरम आपल्याला घालून घ्यायचं, थंड दूध अजिबात घालायचं नाही, नाहीतर शक्यतो ते फुटलं जातं. म्हणून गरम उकळत्या याच्यामध्ये उकळतं दूध घातलं ना की तो पदार्थ फुटत नाही. ही टीप तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. कॅरेमल आपल्या इथे बनवून तयार झालेले आहे. बासुंदीला आपल्याला उकळी काढून घ्यायची आणि उकळत्या बासुंदीमध्ये आपल्याला हे कॅरेमल थोडं थोडं पळीने घालायचं. इथे सुद्धा आपल्याला ते एकदम एकत्र घालून घ्यायचं नाही, तर एक एक पळी करत करत आपल्याला हे इथे घालून घ्यायचं. बासुंदी इथे हलवत राहायची, असं एक एक पळी करत करत आपण इथे कॅरेमल सगळं आपण इथे बासुंदीमध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर ना परत एकदा बासुंदी आपल्याला साधारणतः 2-3 मिनटं परत मोठ्या गॅसवरती उकळती ठेवायची, म्हणजे कॅरेमलचा जो कलर आहे तो एकदम कलर त्यामध्ये उतरला जातो. आणि सगळ्यात शेवटी अर्धा चमचा मी इथे वेलची पूड घालून घेतलेली, छान असा घट्टसरपणा बासुंदीला आलेला आहे. यापेक्षा जास्त बासुंदी आपल्याला उकळून द्यायची नाही किंवा यापेक्षा जास्त घट्ट करायची नाही, कारण थंड झाली ना बासुंदी की ती घट्ट होणारच आहे. यापेक्षा जर जास्त आटवली तर एकदम ती खापासारखी म्हणजे दह्यासारखी तिची खाप तयार होऊ शकते, म्हणून आपल्याला ही जास्त इथे आटवायची नाही. तर आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेले, नॉर्मल टेम्परेचरला आले की फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता मी रात्रीची केली होती त्यामुळे रात्रभर फ्रीजमध्ये ठेवली होती. सकाळी तुम्ही इथे बघू शकता मस्त असा घट्टसर लेअर आलेला आहे. ड्रायफ्रूट्ससुद्धा खूप छान दिसतात आहे आणि बासुंदी अगदी परफेक्ट अशी घट्ट नाही पातळ नाही, एकदम छान अशी ती बनली गेलेली आहे. दाणेदारपणा त्यामध्ये दिसतोय आणि कलर तुम्ही बघशाल ना तर एकदम सुरेख असा आलेला आहे. अशा पद्धतीने आज आपण इथे अष्टमी नवमी विशेष किंवा रामनवमी विशेष आज आपण इथे दाणेदार अशी घट्टसर बासुंदी इथे बनवून घेतलेली. रेसिपी अगदी सोप्या पद्धतीत मी इथे दाखवलेली आहे. तुम्हाला ती आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन परत एकदा भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा. उन्हाळा चालू असल्यामुळे स्वतःची लहान मुलांची काळजी घेत राहा. तोपर्यंत बाय बाय.